राम राम मित्रांनो, पशुप्रेमी या यूट्यूब चॅनल तुमचं सर स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की आज सोमवार आहे आणि सोमवारचा बाजार भरतो बोरीचा. तर बघू शकता तुम्ही, बोरीच्या बाजारामध्ये या दादाचे गोरे आलेले आहेत. चार चार दाती गोरे आहेत. ते 1 लाख किती 10,000 सांगायला किंमत, 1,10,000 किंमत सांगायला. चार चार दाती गोरे आहेत. कामाला सगळे हाणलेले आहेत. बघू शकता तुम्ही गोऱ्याची क्वालिटी, प्युअर गावरानमध्ये गोरे आहेत. एक रंगे एक शिंगे गोरे आहेत, बघू शकता तुम्ही. एक दहा. कामाला सगळे हाणलेले आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना. अहो, सांगा, कोणाला घ्यायचे असेल तुम्हाला फोन लावून. बघू शकता मित्रांनो, ज्याला कोणाला घ्यायचे असेल तुम्ही सोमवारच्या बाजारामध्ये येऊ शकता किंवा मग गुरुवारी बाजार भरते परभणीला.